दहावी आणि बारावीच्या परीक्षेत कॉपी कराल तर फसाल, थेट फौजदारी गुन्हाच दाखल केला जाईल, असा इशारा महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दहावी आणि बारावीच्या परीक्षांना सामोरे जाणाऱ्या विद्यार्थ्यांना दिला आहे. बारावीची परीक्षा अकरा फेब्रुवारीपासून सुरू होत असल्यामुळे कॉपी करताना पकडल्या गेलेल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यावर हा निर्णय गंभीर परिणाम करणारा ठरू शकतो. नमस्कार, आपण बघत आहात Political Katta. विद्यार्थ्यांना काही अडचण असेल तर समुपदेशक नेमण्यात आले आहेत, त्यांची मदत विद्यार्थ्यांना घेता येईल, पण कॉपी करणे मात्र परीक्षार्थी विद्यार्थ्यांना महागात पडेल, असे शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी सांगितले. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणाऱ्या दहावी आणि बारावीच्या परीक्षा काही दिवसांवरच येऊन ठेपल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांसाठी काही नियमावली जाहीर करण्यात आली आहे. जर विद्यार्थी कॉपी करताना पकडला गेला तर त्याच्यावर थेट फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल. ही तरतूद या नियमातच करण्यात आली आहे, असे गोसावी यांनी म्हटलं आहे. या निर्णयाची माहिती प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना कळवण्यात आली आहे. मंडळी, अकरा फेब्रुवारीपासून बारावीची परीक्षा सुरू होत आहे. ही परीक्षा कॉपीमुक्त करण्याचा मंडळाचा प्रयत्न आहे. त्यासाठी कॉपीमुक्त अभियानही राबवले गेले आहे. शिवाय विद्यार्थ्यांना परीक्षा सूची दिली आहे, त्याचे पालन करावे असे आवाहन गोसावी यांनी केले आहे. परीक्षेसाठी पोलिसांचे कठोर निर्बंध असणार आहेत. दहावी आणि बारावीच्या बोर्ड परीक्षांच्या सुरक्षेसाठी पोलीस आयुक्तालयाने कठोर निर्बंध जारी केले आहेत. अकरा फेब्रुवारीपासून ते अठरा मार्च या कालावधीत परीक्षेच्या केंद्राच्या शंभर मीटर परिसरात हे निर्बंध लागू असतील. विद्यार्थ्यांना शांत आणि सुरक्षित वातावरण मिळावे तसेच पेपरफुटी आणि गैरप्रकार रोखण्यासाठी हे आदेश देण्यात आले आहे. परीक्षाच्या केंद्राच्या शंभर मीटर परिसरात फक्त परीक्षार्थी, शिक्षक, परीक्षा अधिकारी आणि अधिकृत कर्मचाऱ्यांनाच प्रवेश दिला जाईल. विद्यार्थी आणि त्यांना कॉपी करण्यासाठी सहकार्य करणाऱ्यांवरही फौजदारी गुन्हा दाखल केला जाणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी कोणत्याही प्रलोभनांना बळी पडू नये, शांतपणे पेपर लिहावेत, कॉपी करू नये असे आवाहन मंडळाने केले आहे. विद्यार्थ्यांना काही अडचण असेल, परीक्षेचा तणाव असेल तर ते समुपदेशकाची मदत घेऊ शकतात, त्यांना ते फोनवर संपर्क करू शकतात, असेही गोसावी यांनी स्पष्ट केले. त्यासोबतच हॉल तिकीट विसरलेल्या विद्यार्थ्याला परीक्षेला त्या दिवशी बसू दिले जाईल, मात्र त्याच्याकडून हमीपत्र लिहून घेतले जाईल आणि दुसऱ्या दिवशी मात्र त्याला हॉल तिकीट आणावे लागेल. परीक्षेला कोणत्याही वेशभूषात येता येईल असेही परीक्षा मंडळाने स्पष्ट केले आहे. मात्र विद्यार्थ्याची तपासणी केल्यावरच त्यांना परीक्षा केंद्रात प्रवेश दिला जाणार आहे. ही सर्व माहिती मंडळाने दिली. तर मंडळी, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आपले मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व जास्तीत जास्त शेअर करा व Political Katta या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.